मागे जो ज्या प्रकारे सामाजिक तुम्ही जो मुद्दा मांडताय की कुठल्या समाजाला किती प्रतिनिधित्व मिळतं, हे जर चित्र बदललं तर हा इम्बॅलन्स जाईल असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नक्कीच राहील. हे काही याला आत्ताच्या मुख्यमंत्री जबाबदार.
म्हणजे उदाहरणार्थ मराठा समाजाचा जेवढे मंत्री आहेत त्याच्याऐवजी ते प्रमाण कमी झालं आणि ओबीसी मंत्री वाढले, मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व वाढलं, तर प्रश्न अधिक वेगाने सुटतील असं तुम्ही सुचवू पाहताय?
मग मी काल परवा माझी भूमिका मांडताना ती मांडलेली आहे.
बरं
वेगळ्या विदर्भाचा पर्याय यासाठीच आम्हाला हवं आहे की सामाजिक समीकरणं जी आहेत आत्ताची, त्यामध्ये विदर्भामध्ये ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक यांचं प्राबल्य राहिलं आहे. विदर्भावर कधी हे सगळं मिक्स आहे आणि या समाजाच्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर सत्तेमध्ये फार कमी संधी या लोकांना मिळालेली आहे आणि जोपर्यंत सत्तेत सहभागी होत नाही, अधिकार प्राप्त होत नाही, त्या भागाला आपण न्याय देऊ शकत नाही.
बरं
आम्ही ओरडतो विरोधी पक्ष म्हणून, ठीक आहे, आम्ही बाजू जनतेची मांडतो, पण देण्याचं काम आमचं नाही, मागण्याचं काम आमचं आहे.
बरं.
देणारे जोपर्यंत तयार होत नाही आणि ते विदर्भातून तयार व्हावेत म्हणून विदर्भाचा मुद्दा मी मुद्दा मांडलेला की भविष्यात विदर्भ वेगळा झालाच पाहिजे. ज्यांनी मांडलंय पूर्वीपासून ते आता सत्तेत आहे, त्यांना सत्तेमध्ये आल्यानंतर तो विषय बाजूला गेला.
त्यांची त्यांचे
पण मला म्हणा नाही, मी तुम्हाला एक मिनिटासाठी थांबवतो, अर्धा मिनिटामध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला अजून पूर्ण झालेलं नाही म्हणून तो पूर्ण करायचा आहे.
बरं
बघा, मराठा समाजाचा प्रॉब्लेम यासाठी सांगतो की आज मंत्रिमंडळातील संख्या आणि कंट्रोल बघा, किती वर्ष अजितदादा राज्याचे वित्तमंत्री आहेत, काय अधिकार आहेत मला माहीत आहे, मी राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे काही काळ, वित्त राज्यमंत्री म्हणून मला माहीत आहे वित्तमंत्री काय करू शकतात, त्यांना किती अधिकार आहेत आणि किती पैसे ते देऊ शकतात.
हो. बरं.
त्यामुळं आत्ता हल्ली तो वाटप होत असताना हा नक्की दुजाभाव होतोय असं माझं मत आहे. हे त्याचं उत्तर आहे.
अच्छा, आणि कुठल्या आधारावर होतोय हा? सामाजिक आधारावर होतोय?
सामाजिक तर
म्हणजे एक आम्हाला हे माहिती आहे की सत्ताधाऱ्यांना निधी मिळतो, विरोधकांना मिळत नाही, अशी विरोधकांची तक्रार असते. हा एक भाग समोर आलाय. पण तुम्ही जे म्हणताय मराठा आणि ओबीसी या आधारावर पण दुजाभाव होतो आहे सध्या, असं तुम्ही म्हणताय?
100% मी सांगतो, या राज्यामध्ये तारटी, बार्टी, महाज्योती आणि सारथी अशी चार विविध कॅटेगरीच्या लोकांसाठी ती महामंडळं तयार केली गेली.
बरं, अच्छा.
सारथी ही मराठा समाजासाठी, महाज्योती ओबीसीसाठी, बार्टी ही शेड्यूल कास्टसाठी आणि तारटी ही संस्था शेड्यूल ट्राईबसाठी. मला सांगा, कुठल्याही निधीचं वाटप होत असताना हे समान व्हायला पाहिजे की लोकसंख्येवर आधारित व्हायला पाहिजे? जर ओबीसी या राज्यामध्ये 40-45% आहेत, मी 52% म्हणत नाही, पण आम्हाला जर त्या महामंडळाला 300च कोटी मिळत असतील आणि सारथीला जर 16% असून 300च कोटी मिळत असतील शेड्यूल कास्टचं मतदान जर 13% त्यांना 300 कोटी मिळत असतील, शेड्यूल ट्राईब 9% आहे त्यांना 300च कोटी मिळत असतील आणि हे अजितदादा ठरवत असतील तर हा ओबीसीवर अन्याय नाही? किमान तुम्ही त्या लोकसंख्येवर आधारित द्या. एकीकडे तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळांना आत्तापर्यंत 12,000 कोटी रुपये दिले गेलेत, हे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, त्यांच्या मुखातूनच आलं. पण ओबीसी महामंडळाला मात्र 500च कोटी दिलेत.